हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? I hope तुम्ही सगळ्याजणी आनंदात असाल. तर चला, व्हिडिओंना सुरुवात केलेली आहे लॉंग व्हिडिओ बनवायला. तर जसं जमल तसं मी शूट करणार आहे वेळेनुसार. तर बघूयात आता कसं होतंय ते. आणि आता जरा थोडा सकाळचा स्वयंपाक करायचा आहे मला. मुलं शाळेत गेलेली आहे, त्यांचं सगळं आवरलं आहे. आता आमच्यासाठी स्वयंपाक करायचा आहे. तर ना मी आज बनवणार आहे मेथीची भाजी, म्हणजे मेथीच्या भाजीचं पिठलं. तर ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे पिठलं खूप छान होतं, आमच्याकडे सगळ्यांना आवडतं, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि सकाळी सकाळी ना माझा निम्मा स्वयंपाक झालेला आहे. तर मुलांना मी जे टिफिन केला होता त्याबरोबरच आमच्या पण चपात्या वगैरे करून घेतल्यात. मी बटाट्याची भाजी केली होती त्यांच्यासाठी. आणि फक्त मला आता मेथीचं पिठलं करायचं. आणि हे आता सुकी भाजी होईल, एखादी पातळ भाजी जर जमलं तर मी करणार आहे. तर बघूयात आता कसं होतं ते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता भाजी ना जरा 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते मी. पण भाजीला बरीचशी माती असते ना, त्यामुळे ती चांगली धुतली पाहिजे. एकीकडे लगेच कढईत ठेवते तापायला, म्हणजे माझी 15च मिनिटात माझी भाजी होईल. आता बघा तुम्ही. आणि सकाळच्या वेळेला आहे ना थोडंसं घाई करावीच लागते, आणि मला 10 वाजेपर्यंत सगळं आवरायचं असतं. आणि बाहेर जोरात पाऊस आला आता. कढई जी आहे ना ही, ती मी जर्मलचीच घेतली आहे, कारण थोडी जाड बुडाची कढई पाहिजे याला. आणि माझ्याकडची जी लोखंडी कढई आहे ती जरा पातळ आहे, त्यामुळे ती नाही घेतली. कुठल्याही भाजीची फोडणी जी असते ना ती खूप जास्त महत्त्वाची असते, कारण त्याच्यावर बरीचशी भाजीची टेस्ट अवलंबून असते. तर फोडणी मात्र चांगली करायची. हिंग घालायचं आणि ठेचलेला लसूण घालायचा. लसूण ठेचूनच वापरायचा, त्याची टेस्ट जरा अजून छान येते. आता कांदा जरा लाल झालाय ना, तर त्यामध्ये आता ही घालायचे. चांगलं पाणी सुकले आता, त्याच्यामध्ये मी 3 ते 4 चमचे बेसन पीठ घालते. 4 आणि यातनं थोडंसं ज्वारीचं पण पीठ घालायचं, पण आता माझ्याकडे ज्वारीचं पीठ नाही आहे, त्यामुळे मी काय ते घालत नाही. आणि जे बेसन पीठ आहे ना ते मी असं भाजून नाही घेतलेलं, ते कच्चंच टाकले. त्यामुळे आता ह्यामध्ये ना ते चांगलं परतून घ्यायचं आणि चांगलं शिजू द्यायचं. नंतर तुम्ही सुरुवातीला बेसन पीठ भाजून घेऊ शकता आणि नंतर मग भाजलेलं बेसन पीठही घालू शकता, पण आम्ही नेहमी अशीच करतो भाजी. माझ्या सासूबाईंचीच ही रेसिपी आहे, त्यामुळे मग आता हे असंच मी व्यवस्थित चांगलं शिजू देणार आहे. जर असं वाटलं ना खूप कोरडं कोरडं होते तर मग थोडासा पाण्याचा एक शिंतोडा मारला तरी चालतो. आता हे झालंय मिक्स, तरी पण मी थोडंसं पाणी यावर टाकणार आहे. आता मीठ हे ते सगळं आपण आधीच टाकले, त्यामुळे आता वेगळं वरून काही घालायची गरज नाही आहे. फक्त आता ह्यावर झाकण ठेवायचं जरा, आणि चांगली वाफ येऊ द्यायची. मध्ये आधी थोडं 1-2 वेळा परतून घ्यायचं आणि जरा तेल घालायचं. आणि जेव्हा भाजीला तुम्हाला काही सुचत नाही ना काय करायचं, तेव्हा तुम्ही काय करता ना ते मला नक्की सांगा. मी तर ना वरण करते, तुरीच्या डाळीचं वरण. पटकन होतं, झटपट होतं, सोपं आहे आणि सगळ्यांना आवडतं. त्यामुळे मी मुलांना पण जर भाजी नाही आवडली ना ते वरण भात खातात. हे बघा, मस्त असं मेथीचं पिठलं तयार झालेलं आहे. नक्की तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा. छान. आता कुकरच्या शिट्ट्या सुरू आहेत, त्यामुळे मी आता थोडं शांतच बसते, नाहीतर तुम्हाला आवाजच येणार नाही. चला आजचा व्हिडिओ ना मी इथेच संपवते, कारण मला आता क्लिनिकला जायचं आहे आणि मी आता जर व्हिडिओ शूट करत बसले तर मला क्लिनिकला जायला खूप जास्त उशीर होईल. त्यामुळे चला पुढच्या व्हिडिओत आपण भेटूयात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर कमेंटमध्ये मला लिहून टाका की नाही आवडला, मग मी अजून बघेल मला काय, किंवा तुम्ही सुचवा मला की हे दाखवा ते दाखवा, म्हणजे मला पण जरा आयडिया मिळेल. चला पुढच्या व्हिडिओत भेटूयात. बाय.